केम येथे श्री संत बाळूमामा यांच्या पालखी सोहळ्याची सांगता मोठ्या उत्साहात, जे सी बीने भंडाऱ्याची उधळण. karmala तालुक्यातील केम येथे श्री संत बाळूमामा यांच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम नऊ दिवस होता. सत्तावीस जुलै रोजी बाळूमामा यांच्या पालखीचे आगमन निमोनी मळ्यातील खंडोबा मंदिर येथे झाले होते. या पालखी सोहळ्यात हजारो मेंढरं होती. सकाळी नऊ वाजता नित्यनियमाने श्री संत बाळूमामा यांची आरती होत होती. या आरतीसाठी केम व परिसरातील भाविक मोठ्या प्रमाणे हजेरी लावत आरती झाल्यानंतर भाविकांना महाप्रसाद नित्यनियमानं देण्यात येत होता. तसेच भाविकांनी दिवसभर मेंढरं राखण्याची सेवा केली. सायंकाळी सात वाजता पालखीसमोर हरिभक्तपरायण चोपडे, हरिभक्तपरायण प्रांजली बेंद्रे, हरिभक्तपरायण शेळके, हरिभक्तपरायण वाघमोडे, हरिभक्तपरायण स्वप्नील, हरिभक्तपरायण भोरे यांची कीर्तने झाली. सायंकाळी नऊ वाजता आरती झाल्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आले. संपूर्ण खंडोबा मंदिर परिसर बाळूमामाच्या जयघोषाने दुमदुमून गेला आहे. अन्नदाते दररोज सकाळी व सायंकाळी अन्नदान करत होते. त्याचबरोबर बाळूमामाचे भक्तगण भाविकांना भोजन वाढण्याचे काम करत होते. बाळूमामावर भाविकांची अखंड श्रद्धा आहे. नवसाला पावणारा हा देव असं भाविकातून सांगितलं जातं. बाळूमामाच्या दर्शनासाठी नऊ दिवस भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावत होते. या पालखीची मिरवणूक खंडोबा मंदिर परिसरातून काढण्यात आली. यावेळी जे सी बीच्या सहाय्याने भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. मंदिर परिसरात प्रति आदमापूर्व जेजुरी साकारण्यात आली होती. तरुण तरुणी पालखीमध्ये डी जीच्या तालावर बेभान नाचत होते. तसेच महिलांनी फुगडी खेळायचा आनंद लुटला. या पालखी सोहळ्यासाठी बाळूमामा भक्तगणांनी सकाळ संध्याकाळी अन्नदान केले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी खंडोबा देवस्थान ट्रस्ट व बाळूमामाचे भक्तगण यांनी रात्रंदिवस परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.